आग सुनन लेक सकाळी कवा गेले तर दवाखान्यात, काय ह्यांचा यायचा आणि पत्ता आहे का नाही ग? हा, मला म्हणले लवकर येताव आम्ही. खुशा लोक झोपल्यावर बसले तिथं, काय अशी अशी मान हलवा लागली.
अहो ते दवाखाना हाय का काय शेतखाना हाय, लगेच जाऊन शेतातून चक्कर मारून यायला. आता तिथं बारीला बसायचे, बारी लागायची, तिथून बघायचे, तिथून मग काय औषध गोळ्या मेडिकलला जायचे, ती आणायचे, ती डॉक्टरला दावाय जायचे. आता तुम्हाला वाटतंय तळ हातात पाणी घेतल्यावर उग गेलं का ना गेलं की उग पळतीवरच घरला यावं, धावत पळताना शिंबूड गळतच दासरूनच जाताव लेकाला आणि सुनाला.
अगं दवाखान्यात गेलं तर मला मला फोन फिन लावतो, घरी गेलं दवाखान्याचं झाल्यावर काम 1350 रुपये लेकाच्या हातात पडले की त्याला कायची सुद नाही. इकडं पळू का तिकडं पळून, इकडं पळू का काय करून काय नाही. हा
आता लय दिल त्या लाखावर
होय, काय आणि काय फाशी घ्यायला लावतेच का कुठं जाऊन मला?
1350 रुपये दिले सांगायला लागला तुम्ही एक.
हा, नुसत्या गोळ्याला किती लागते तर लागतात का 10,000?
हा ना, डॉक्टरची फीच 500 रुपये असते. गोळ्या औषधाला किती पैसे लागते तुम्हाला माहित नाही होय? 1350 काय व्हायचंय त्यांचं?
बरी पोतावर तेल वाटायला लागलीच गडे, उगाच नियम धरून उगं देण्याने घेण्याचं काहीतरी उगाच कळकुटी
कसं आहे
हे असं आहे, खरं बोललं की पुन्हा
बोल जाऊ नाही.
तुमचं काय मोगलाई राजे आहे का आता?
पोतावर तेल
होय म्हण
10 आणि 5 रुपयामध्ये दवाखाना व्हायचा, जाऊन बघावं लागतंय दवाखान्यात.
सांगा लागली म्हणा की द्या ना ना आणि असलं काय बघतेस ग?
तिथं
मला माहित नाही का दवाखाना? घरीच नाही मी दवाखाना.
घरीच बोलता माणसाला टकरागो म्हणे.
100 टिकल्या घेत नाहीत कुठं तपासणीला, आणि म्हणा की 200 225 सांगा लागलीच मला.
तुमच्या बापाचा दवाखाना हाया नागुजीचा
अगं माझं नुसतं नाव घेतल्या बरोबर ते तिथं लोक हादरत येतं दवाखान्यात, डॉक्टर लोक.
नाही का हानावा धरून.
नाना पाटेकर आलेत म्हणून.
मग
आय, दवाखान्यात कोण कोण गेले ग?
तुझी माय आणि बाप गेलेत की दवाखान्यात, दुसरं कोण जायचंय? तिचा हात दुखायला लागला या. काल हरभरा काढा येऊ नको म्हणलं तर आली चढ्या घोड्यानं तिथं, आणि आज गेली दवाखान्यात. सांगायचं तर लुच्या नाही राहिली, ऐकायचं तर नाही.
वर मला येत नाही ना.
काढली नाही एक अर्धी पातकी झालं माझं, हे दुखायलं ती दुखायलं हे दुखायलं ती दुखायला लागलं. हा 1350 रुपयाला माझी असा नाम वाढला का नाही देण्याने घेण्याचा?
बरा वाढला तसाच वाढावा लागतोय,
1500 रुपयाचं हरभरा नसेल निघायचं नाही निघायचं, 1300ला राख लावून आले नवरा बायको जाऊन माझी. हा आता 1300 रुपये मला 15 दिवस लागतात कमवायला देण्याने घेण्याचं.
तशीच लावावी लागते तुमची.
लागू द्या
कुणाला आता भीक मागावी मी आता बिडी काढला चहा पाण्याला
मसा मागत जा गावात बघून घेऊन एखादं
नाही. आहेच की म्हणा बायको आहे की म्हणा दिलदार बायको आहे.
अशी तोंड हाणाय लावीन खेटरानच लेकायलाच.
अगं बायको आहेच केवढी मोठी दिलदार पुरं.
लयच मला असं देऊन जमताव का?
होय म्हणा, लेख तर देत असतील की तुला?
हा
हा
कशाला देतात म्हणतात खायचं आणि बसायचं, तुला काय करायचंय पैशाला?
हां, आता लेख आहेत की तुझ्या आवडीचे लेख आहेत, माझे काय? मी आणि 10 रुपये मागितले तर म्हणतात जा की कामा धंद्याला मारजा म्हणतात मला.
बरं म्हणतात
तुला एक आता करतेस जरा हिडी बोलतेस जरा चुट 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 रागूचं पाणी प्यायल्यावर म्हणून तुला देते ते पैसे.
तुम्ही बी रागूचं पाणी प्यायचं आणि बोलायचं.
हा माझं नाही की त्यांना पटत एवढं कसं पटल?
हा का पटत नाही?
पैसे मागितले की मला म्हणते जा की कामा धंद्याला.
माय नाना मामी नाही का काल आहे का हरभरा इतकं मोठं काढलंय किंवा माझा हात दुकान की.
काय त्या हाताचं सांगत आहेत काय नाही अजून त्याचा बी काय जाळपेट होतोय काय नाही. एकीकडे काढून तरी टाकावा, बिनगुरी तरी होईल माय माणूस.
गंभीर विषय चालू.
सारखं दवाखाना दवाखाना कुठवर करावा माणूस, चिचाच्या बोटकावने आंबून गेलं त्या दवाखान्यानं.
आग जरा बायको फोन तरी लाव की आलीत का नाही बघ, मला जायचंय रानात.
<coughs> मला येतोय का लावायला फोन?
हा हा का माय बापानं साळा तुझ्या हात नव्हती का आदल्या जन्मी शिकवली तुला?
फोन लाव की.
साळात घातलं नव्हतं
तुमच्या शिकवली होती तुमच्या मायबापानं, म्हणून तुम्ही लावायचा.
माझ्या माझ्या मायबापांना नाही जरी, पण मी अंगचा हुशार आहे. बघ डायरीतले नंबर बघ, बघ ही डायरी आहेत का हे नंबर, सगळं मला कळत आहे. का ग रागवणी बोलतीच आणि तुला फोन बोल लावाय ना फलाना येणार दिसताना येणार
बरं झालं कळतंय तर लावा आणि विचारा. शिकन आता लावायचा.
आणि खुशाल नाच बी म्हणते ना ना इतकं मोठं मामीनं हा हरभरा काढलंय. काय तुझा हरभरा माझ्या अंगी लागलं, 1350 रुपयाला असा नाम लावून गेले की नवरा बायको दवाखान्याला घेऊन.
बाबो नाना,
बाबा माझा जळजळून तळतळून आत्म करायला लागला की कुठून आता 1300 रुपये आणू आता खर्चायला मला. गेले घेऊन बाबा खिसा माझा रिकामा करून सांगायला लागले की ना ना लय म्हण हे झालं.
आली का पूजा मामी?
मला म्हणलं नाना आल्यावर विचार तेल करतेल, तर नाना तर नामाटा वडायच्याच गोष्टी करायला मी यायच्या अगोदर. मा नाना काय म्हणत होते अरे मला नकोशा, मला खरं सांगा आता.
बाई मी ऐकलं नाही बाई, मी तर माझ्या अभ्यासाच्या तालामध्ये होते, अभ्यासाच्या तालामध्ये माझा माझा अभ्यास करत बसले होते माय.
कशामध्ये नाना काय म्हणायला होय?
काय म्हणू माझ्या माझ्या जे काय गेलं ते माझा जीव तळमळायला लागला. आणि काय म्हणू मी, काय शिव्यागाळी करायला का तुम्हाला?
दे बाबा तू या काय पिसाळ्याला आलाच आदल्या जन्मी.
माझे 1350 रुपये गेले म्हणून माझ्या बायकोला सांगायला बोंबलून.
अहो नाना, मग काय मला दवाखान्यामध्ये जाऊ द्यायचं नव्हतं का? दुखू द्यायचा का हात? घरीच दुखू द्यायचा होता का माझा हात? आधीच 10 दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या होत्या, डॉक्टरनं बोलवलं, त्याच्यावर 4-5 दिवस गेले आणि पुन्हा अजून काल त्यातलं उली तिले हरभरा काढण्यानं पाणी भरण्यानं झाला हाताचा जास्तच जाळ, म्हणून जावं लागलं. नाही तर म्हणलं होतं अजून 4-5 दिवस थांबायला, राशन आणाय गेल्यावर मग करायन दवाखाना. आता दमच निघा नाही, सगळा खुबा दुखायला, ही मान आणि डोकं बी दुखायला, काय करू मी तरी?
कसा दम निघल तुला?
तुमचे पैसे काय माझ्या डोळ्या सलायले होते का?
हा जळजळीत माझ्यापासले पैसे बघितलेच की उगा नवऱ्याला पुरीच घातलेच की अंगी आहेत नानाकडे पैसे, आहेत नानाकडे पैसे, नानाकडे पैसे आलेत.
बाई नाना खरंच किंवा तुम्हाला खोटं कशाला बोलू, तुमच्याकडे सदाच पैसे असते तर कधी तुम्हाला मागितलेत का?
हा
मी तुम्हाला थोडे दवाखान्याला पैसे मागितले होते.
रात्रपासून कुरबुरत होती की तुझी, आणि मला जायचंय दवाखान्याला नाना, आणि नाना मला दवाखान्याला जायचंय. तुझ्या तुला पैसे दाखवून माझा लय फालतू गुन्हा झाला.
अहो नाना, तुम्ही काय आता एवढ्या वेळेस पैसे दिले तर काय तुम्ही देता का त्यावेळेस दवाखान्याला पैसे ते अण्णासाहेब देतात की बाई तुमचे एकदाच पैसे घेतल्यावर आता काय नाही, माझा हात बी राहतोय का नाही की नीट होतोय का नाही की.
अण्णा साहेब देतोय.
आता तुमच्या त्या 1300 रुपये, अहो ना दवाखान्यात तिथं 1700-1800 रुपये गेले की 1000 रुपयाच्या तर नुसत्या गोळ्याच आहेत.
ना ना ती दवाखान्यात ना आली, तिला हा काय विचारावं डॉक्टर काय म्हणला काय नाही. ते 1350 1350तच का आकडा लावलाय तुम्ही?
हो, अहो ते दवाखान्यात काय सांगितलंय का नाही डॉक्टरनं हाताचं ही काय औषध गोळ्या दिल्या का नाही, काय एक्सरा बिक्सरा काढला का नाही, ही काय विचारावं पुसावं. आता 1300 गेले आणि 1300 गेले, 1300 गेलेच करायला लागला. परान फिरान बी जायचा निघून झोपीत तुमचा गोकून गोकून.
माझी जीभच उचला ना तर काय सांगू तुला आता. विचारू सुद्धा वाटा ना, माझे पैसे एवढे गेले तर कसं विचारू मी दवाखाना केलाय का नाही काय.
बाई ना ना तुमचे पैसे होते म्हणून मला माहिती बी नाही हो, तुम्हाला अण्णासाहेब द्यायला लावतेत म्हणून मी म्हणलं होतं पैसे द्या म्हणून. मला काय माहिती तुमचे पैसे आहेत म्हणून. मी अण्णासाहेबाला म्हणलं असतं मला नानाचे पैसे नका, माझा हात बी नीट व्हायचा नाही, तुमची तुम्ही द्या म्हणलं असतं. मला काय माहिती हो का इतक्या गोळ्या दिल्या तर मला टेन्शन आले, गोळ्या कशा खाऊ म्हणून तुम्हाला पैसे गेलेले टेन्शन आले. मला किती पत पाणी सांगितलंय, व्यायाम करायला सांगितलंय, माझ्या तर व्यायाम करायचा जीवावर हाय, पुन्हा नंतर त्याला ही करायचंय,
गोड
बघा ह्या,
गोड खायचंय, बंद करायचंय.
बंद केलंय तिचं, चहा बंद केलाय.
बघा ह्या गोळ्या.
बघा ह्या गोळ्या
त्यातली एक गोळी खायची नाही, तसंच उकांड्यावर फेकायच्या नेऊन.
हो,
बाई ना उकंड्यावर फेकल्यावर मला घराच्या बाहेर हाकाला एक वेळ. अहो माझ्या हातामध्ये गॅप पडलाय, मला गोळ्या खाव्याच लागतील की, मी काय इडबिडी आहे का काय? हो का तुम्हाला खोटं वाटायला या?
ते खाली काय बघतो
माय ते आधार कार्ड बी पडलं माझं, नुसतं आधार कार्ड हरपावं मग नाना आहे तर मी आहे. बघा हो का इतके व्यायाम करायला सांगितलेत मला. पुन्हा हो का हाताचा एक्सरा काढलाय.
बघू या कशाला करायचं.
बघा बघा बघा.
हो का
मस्त कला काढली गाड्या डॉक्टर लोकांनी.
बघा बरं तुम्हाला काय कळतंय का?
नाही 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 नाही,
हातात 3 ठिकाणी गॅप आहे म्हणून सांगितलंय.
अगं हे चित्र काढलंय, व्यायाम कुठं काढले?
डॉक्टर लोक आहे ना मस्त. ग ग ग ग ग
दवाखाना दवाखाना.
काय बी आपलं डुप्लिकेट दाखवायचं.
अहो ना ना ते डॉक्टर लोक डुप्लिकेट कसे आपल्याला हे करतील वा, आपण जर नाही गेला त्यांच्याकडे तर डुप्लिकेट कसे काय बी काढून देतील.
हा काय तर एक सारा काढला.
आपल्याला वेदना होत्या तेव्हा आपण जातो म्हणून ती सांगतेत ना.
मरणाचं आहे का तुमच्या घरामधलं काम करते की? बघा तिला डॉक्टर सांगितलंय मरणाच्या हातामध्ये गॅप पडलाय की तिच्या.
बघू कुठं पडलाय गॅप, कसला असतोय आम्हाला दाव तरी की कुठं असतंय.
हो का एक्सरा आहे हाताचा,
हा, कुठं आहे ते हात
मला तरी काय कळायले
तुम्हीच बघा.
आम्हाला
जरा.
काय आहे काय आहे ग? हो ग, फसवगिरीचा धंदे चालू आहे त्या डॉक्टर लोकांचे.
या.
गॅप पडला आणि कुठं काय झालं, हे कसे चलते का असे गॅप पडल्यावर हातानं काम धंदे कसे? हा होय हो ग, आपलं काहीतरी सांगायचं आपलं हात.
अहो ना ना तिथं दवाखाना गच भरला होता की माय हातात गॅप पडलेले, कुठं कमरत मणक्यात गॅप पडलेले.
हा काय बी काढतात आपले डॉक्टर लोक.
अहो व्यायाम हे करायला लावते, ते दुखत आहे 12-24 तास दुखतंय म्हणून ती एक्सरा काढून बघतात, मग त्यात दाखवतात की तिथं गॅप पडलेला असतंय म्हणून ती गोळ्या औषधं देतात.
हा कुठं काही बी आपलं सांगायला लागले तर कुठं गॅप.
तुम्ही कसं करता घंट्यातच माझा हातच उचलू दे नाही, मला काय झालंय, ती पण काल तसेच करायले होते.
हा आता मला एक होत आहे तसं, असा हात केला की तो जीव निघून जातोय. मग आता गॅपच पाय ही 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 असा हात हलवतोय होतोय सकाळी.
मग तसंच होतंय मला बी. अहो तसं माझा वरी खाली होतंय व.
म्हणजे तुमचं म्हणजे दुखणं आहे आणि तिचं म्हणजे नाटकं करते आहे का नाही?
कोणाचं मग काय मी दवाखान्यात जातोय का?
हां, आता दिवसातले 3 टाईम तर दवाखान्यातच असतं.
तुम्हाला न्या चला बी मला
मग हे झाडासाठी आता काय काय सांगितलंय तुला डॉक्टरनं सांग.
सकाळी एकदा, दुपारा एकदा आणि संध्याकाळी एकदा.
आणि काय माझ्या 1000 2000 वडायचेत का सांग सांग.
अहो ना ना, अजून डॉक्टर लोकांनी सांगितलंय मला दूध प्यायचं, दुधामध्ये कॅल्शियम असते.
हा
अंडे जर खात असला तर अंडे खायचेत सकाळ संध्याकाळ 2 टाइम. पुन्हा नंतर त्याला वजन उचलायचं नाही डोक्यावर, हातानं जास्त काही वजनदार वस्तू उचलायची नाही. जी नेटाचं काम आहे ते जरा कमी ह्याच्यामध्ये करायचं, लय जोर लावायचा नाही, हाताची ताकद लावायची नाही. सकाळी उठून व्यायाम करायचा. आणि गोळ्या सूट होईना झाल्यात म्हणून अजून सांगितलंय, सुजायला चेहरा ही,
आता द्या, आता लिहून द्या, आता आता लय.
हा डा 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 डा.
म्हणून ती म्हणले गोळ्या पण तुम्ही तुम्हाला व्यायामच करावा लागणार आहे आणि आराम बी करावा लागणार आहे.
आता हात हात ही हात कुठं दुखत आहे तुझं?
हो का ही दुखतंय का? हो का ही बाजू पूर्ण ही 5 बोट आहेत का नुसते असे आकडल्यावर होते का?
हा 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 मग शेता हातानं व्यायाम करायचा आहे का तुला?
हा मग ह्या हाताचा व्यायाम हो का तुम्हाला आताच कागद दाखविलेत की हाताचा व्यायाम करायला दिलाय ना.
चालत का
हो का
आता अशा कुठं काय असं पाय धरा असं करा असं
नाही
मग ते सगळ्या शरीराचा होतोय ना,
करा. हा
होतंय ना, पुन्हा कंबर पण दुखायली, पुन्हा सांगितलंय त्यांना.
ते सगळ्या ह्याचा केला म्हणजे सगळंच अंग मोकळं राहत या.
काय नाही, पहाटे रोज उठ जा व्यायाम करीत जा.
हा आता करायचं उद्यापासून.
हा पहाटे रोज उठायचं.
काय आणलं? ही दरांशी आणलेत का?
द्राक्षे आलेत काम करत.
हा
पण ना ना आता कसं करायचं आता? आज 1350 रुपये.
लय मोठे आणलेत की.
अहो ना ना तुमच्या 1350 रुपयाने बी काय झालं नाही माहितीये
रस्त्यात खाऊ खाऊ आले त्यांची तिथं.
आणि 2-1 हजार कुठं तरी डाका घालतो ना आणून देतो तुमच्या हवा.
तसं कामाला म्हणत ना हे राहू दे माय जड वस्तू हाय, तुला हातानं दुखत आहे दुखत आहे म्हणतीस लय दिवसापासून करू नको म्हणून तेवढं बरं म्हणत ना. म्हणायला मला दादू तुला डाका टाकून आणून देतो 2000 रुपये, म्हणजे माझी चांगली कुपाटी लावची कड लावची.
आता हो कामाचं काय ह्याच्यात आलं आता? काय काम आता आमचं दुखत आहे, आम्ही करतावच काम, तुमचं करतावच.
मग मी पण दुखत आहे तरी करतेच की.
हा का सारखं बी दुखत आहे दुखत आहे, बायकोनी माझ्या उगं गायटच लावलाय, तिने बी राख लावली की साऱ्या घरादाराचे दुखणं दुखणं
बाई
मग आता ती तोंड
दवाखाना करून
नाना
हाणेन उगा जोड्यानं, उठलं की उगा फटा फटा फटा.
बघा तोंडच हाना निघाली
हा उगा ती बचाळीच गाळीन.
वाढणाऱ्यावाने वाढणाऱ्यावाने तोंड
नाही आता नाना तुमची बी दाढ दुखते या. आता उद्या दाढ दुखायली म्हणून पडल्यावर असं करून तुम्ही जर म्हणलं तुमची दाढ दुखानं झाली तर पुन्हा तुम्हाला कसं वाटेल?
माझी खऱ्याने दुखत आहे दाढ.
ए पोरं, मला अभ्यास करू दे की.
मग आमचं काय खोट्यानं दुखत आहे का? डॉक्टर लोक काय येडे आहेत का असं?
मम्मी मम्मी, डॉक्टर काय म्हणले ग तुला? अगं मम्मी, तुला काय सांगू, तू जशी गेलीस का ते नानाचे पैसे घेऊन गेलीस ना, तेव्हापासून नानानं भुनभुन भुनभुन लावली. घरातलं काम करतेस का ते दिसेना गेलं तर मगापासून किरकिर करायला लागलेत. बघ माझा इथं अभ्यास काय होईना गेलाय.
बराबर आलीच गडे चोन ताट घेऊन उचलून सांगा लागलीस माईला, नाना असले म्हणले नाना तसले म्हणले, नाही का जीव जळायचा माझा 1350 रुपये खिशातले गेल्यावर. होय ग सांगायला लागलीस मला.
दुखणं बी राहत आहे का नाही की माहितीच.
बाई नाना लयच अवघड आहे बघा आता.
हा
1350 रुपये घेऊन दुसऱ्याच्या चक्करला तर पुन्हा 15 दिवसाच्या गोळ्या संपल्यावर तर मला म्हणायचे लुच्याच नाही मला दवाखान्यात जायचंय म्हणून.
तवर कुणाचा तरी महिना धरतो तवर 2-1 हजार रुपये आणून ठेवतो जवळ.
बरं आहे.
तुमचं 15 दिवस होते की आणि गुणगुण लावायचे, हे दुखायला नाना ते दुखायला आई, हे दुखायला.
ना ना माझा हात दुखल्या ते हाताचं सगळं पूर्ण केल्याशिवाय राहत नाही बरं हात माझा. तुम्हाला करायचं आहे का नाही मला दवाखाना सांगा. 350 1350 रुपये सारखे घोकू नका, नाही तर माझी मला जाऊ द्या, मग माझी मी जाते आणि हात नीट करते मी कसा करायचा आहे तसा, नाही तर काढूनच फेकून येते बाजूला.
आता माझा आणि तुझा काय संबंध आहे? त्या नवऱ्याला म्हण की जा पिशवी भरून जा दोघं नवरा बायको, मला काय घेणं देणं आहे?
ते तुम्हाला पैसे मागतात ना, मग त्यानं तुम्हाला मागितले ना, मला त्यांना बोलायची काय गरज आहे?
माझे पैसे गेले म्हणून माझा जीव जळायला लागलाय. हा मग मला काय घेणं देणं आहे?
त्यानं तुम्हाला मागितले.
पिशवी बांधा जमाय बाबाकडे, मला काय? मी म्हणलं का तुला?
मग तसं का म्हणून बोलायला? तुम्ही काय म्हणता, तुम्हाला कमी जास्त पडलं की आम्हाला मागायचं.
मग मग कशा मग बायको ते नाती कशा चुरू चुरू बोलायला लागल्यात मला,
आता काय व्हायलंय मग? बरं तुम्ही
अहो कवा बी चिखलाच्या ठेरी गळून पडायचे असत्यात, कवा बी नातू नात नात नातू कवा बी काय असतंय धरणादारीन हाणामारी, कवा बी मायबापाकडंच गुडघे वळायचे, पोटाकड आपल्याकड पाठीकड कसे वळतील?
सांगायला लागल्यात. होय नवा लेकराच्या पोटात सपाटलं का? हा कवा म्हणलं ए ए मुंगसावानी तोंडाचे हो, कवा म्हणले का तुम्हाला मी माझे पैसे घेऊन गेली आणि इतके पैसे गेले माझे?
हा
बाई ना ना किती खोटं बोलायला हवं. मी यायच्या अगोदर तर तेच तुमचा विषय चालू होता की 1350 रुपये घेऊन गेली या, कधी येते की दवाखान्यातून कधी नाही.
हा विषय चालू.
दार उघडे, ए दार उघड रे, दार उघड.
मग तुझी ती लेक म्हणत होती किती दिले पैसे नाना? मी आपलं सभागती बोललो तिला, म्हणलं बाई 1350 रुपये दिले म्हणलं जामल्या दवाखान्यात.
म्हणजे इथल्या इथं गुमावा लागला की हो.
हा
तिनं यायच्या आधी म्हणजे
बघा नाना,
होय, आणि आल्या का लगेच मी सभागती म्हणलो तर चाड्या लावायला लागल्या आता.
तुला म्हणलं की माझे पैसे घेऊन गेली फलानं बिस्तानं.
आता नाना पलटी खाण्यात काय फायदा बरं? पहिला शब्द खरा असतो
पलटी खायला पलटी काय खाल्ली
पहिला शब्द शब्द खरा.
झाला.
बसा आता गप.
आणि नाना हा का तुम्ही तरमळ जरी केलं,
पण असं म्हणले नाहीत की बाबा दवाखान्यात गेली, घरात काम करते मरणाचं.
हा हा ते तर आता जाऊ द्याच, पण आता तुम्ही किती बी
हां,
अरे म्हणतात की र काय म्हणून बी नाहीच कसं म्हणताव
तरमळलं नाना,
काय म्हणायचं?
बाबा,
नाना किती बी तरमळला ना
हा
आम्हाला काय जगू बी द्यायचं नाही आणि मरू बी
का काय केला तरी आता
पण 4-5 दिवस आले कसं सारखं दुखायले.
द्यायचं नाही.
जेव्हा काल आडू पडली तेव्हा पुन्हा सकाळी पुन्हा डोळे उघडले, मग तेव्हा म्हणले जा दवाखान्यात.
ते बी नानाला येऊन म्हणलं नाना आम्हाला दवाखान्यात जायचे आज, पैसे द्या बरं, लय हात दुखायलाय. ते म्हणून नाना माझ्या मागं लागले, ते 1350 रुपये गेले तर नाना जवळचे दिले.
जाऊ दे ती गोळ्या महागारी करून त्यांचे पैसे आणून दे.
ते कसं डॉक्टर लोक गोळ्या घेतील आता नाना.
हो
जा की त्या मेडिकल वाल्याला देऊन या जा.
डॉक्टर देत असतात आता पैसे.
ती घेते
तुम्ही का हात दाबायला माझी गोळी खाया एखादी
हा माझं आता माझं हरभरा काढून दुखायला लागलाय.
मोयो आता कशी करू गे नाना?
तुझ्यावाने तुमच्यावाने बसतो का पांग करून हे दुखायला ते दुखायला.
आम्ही दोघी ना एवढे 4-5 घरातले लेकरं नेऊन अख्खा हरभरा काढलंय माहितीये का तुम्हाला?
हे दार लाव की बाबा थोडं.
आणि म्हणायला हरभरा काढून आज गोळा बी केला नसल.
अग मगा तसल्या वाऱ्या वादळात जाऊन हरभरा मी किती गोळा केले आहे का तुम्हाला?
गोळा बी केला नाही.
माझा हात दुखल नाही तर काय होईल?
बाई नाना दिसते आधार कार्ड उचलाय हात दुखतोय.
एकच गटुडं आणून गटुड्यावर टाकलंय तर इतका मरणाचा हात दुखायला. तसंच हा हरभरा गोळा करायचा तसंच हा एकच गटुडं केलं आणि टाकले त्याच्या ढिगावर नेऊन की माझा हात दुखायला लागला. उचलायची गेलं तेव्हा की तर माझ्या मनगटात ठिकाणा.
नरमा ह्या ठेवू गोळ्या पडू दे म्हणा ओलीसर
मी म्हणलं चट येऊन त्यांची ती गोळा करतील नवरा बायको.
मग कसं म्हणतो आम्ही हरभरा काढलं हरभरा काढलं.
माय नाना काराच्या दोघींना हरभरा काढलाय किंवा
मग गोळा करायचा तुझा बाप आला का माय आली?
बघ नाना ह्या गोळ्या बघू बघू गोळ्या बघू मला टेन्शन यायलंय.
होय.
बाई
पहिले तरी कमी पाकिट दिलते पहिल्यापेक्षा पण.
अगं बाई गाडीवर लेकराला घेऊन कधी बसायचं नाही तसं.
बाई बघोय, मला सुद्धा असल्या गोळ्या देत नाही, तुला देत देतात.
हा नाही गपकून गाडीचा करकून कधीतरी जात असतो लेकरं कधी लेकराला घेऊन गाडीवर जा बाई आता करते आम्हाला जाऊ दे आता.
काम करायला.
हरभरा राहिले माझ्या अनेक काढून टाकले तुम्ही. हा चहा करून देईन मला, जाऊ दे मला.
हो आता तुम्हाला देते चहा करून देते तुम्हाला, म्हणजे 1350 रुपये पेटवून घेतात.
कुळमुळीला गौर घालीत बसली तू काय माझ्या.
हं, हं. हरभरा बसलाय तुमच्या कुळी मुळीला गौर घालीत, जा
हा कोण
तेवढा आता हरभरा गोळा
करून या.
ही आता
करा, चहा करून देते एक कप.
हो.
दि लवकर हिला घेतो नेतो की पुढे घालून कशी गोळा करीत नाही बघतो हिला, मग
हा
आता
कळत आहे मला.
ना ना
येत नसते, जा.
हा
आता आई येत नसत्यात एकदा बी, कारण का अख्खा हरभरा आई काढू लागल्या. आता तुम्ही कुठंच नव्हता, तुम्हाला दुसरं दुसरं काम होतं, दुसरं काम होतं म्हणून आम्ही हरभरा काढून टाकले.
जीवाला लाज तरी वाटली पाहिजे माणसाच्या.
आता तेवढं गोळा करून टाका, आता तेवढ्यासाठी यायला परवडत नाही,
उग एका कामामुळं घेतलं मनावर म्या म्हणून ही झालं,
काय करायचं
माहिती आहे का?
नाही तर तुम्हाला यांना द्याव्या लागल्या असत्या तिथं.
ती उभा राहिला असता तर बरं झालं असतं. ते गोळा करायचा आता आलं वारा वावदाळ तर साऱ्या रानमाळ होईल.
हो, उभा राहिला असतं तर बरं झालं असतं.